तर चला, मुलं शाळेतून आलेले आहेत आणि थोडा वेळ जरा वेळ बाहेर बसून आता यांचं खेळायचं काम चालू आहे. तर नादी लागतील म्हणून मी देखील इथे बाहेर झोक्यावरतीच बसून यांचा खेळ बघत आहे. तर दोघांचे लगेच भांडणं होतात म्हणून यांच्याकडे नेहमी लक्ष द्यावं लागतं. तर अजून त्यांचे मित्र आलेले नाही आहेत खेळायला, तर दोघंजणच बॉल खेळत आहेत. तर अशा पद्धतीने आर्यनला खेळायला खूप जास्त आवडतं आणि आदितीला घरामध्ये जास्त आवडतं. तर आदितीला खूप फोर्स करून बाहेर मी खेळायला लावत असते. तर त्यांनी जे बदकाचे जे पिल्लं आहेत, एक पिल्लू जे निघलेलं आहे, तर त्यांचं लक्ष जाऊ नये. तर बघा, आर्यनचं सगळं लक्ष सारखं पोल्ट्रीतून आतमध्येच असतं आणि त्यांनी तिथे जाऊ नये म्हणून मी त्यांना इथे नादी लावत आहे, कारण आर्यनला आल्या आल्या त्याचा चक्कर होत असतो. आर्यन आणि आदिती दोघे पण.
अडचण बघा, अडचण, विच्छू काटा बघा.
इचू ताता.
हो बेबी, विच्छू काटा.
म्हणजे म्हणजे तिथं नाही इचू ताता.
आ अरे मावशी घरी कस काय आज? आजी गेल्या का म्हणून घरी काय नू, म्हणून घरी आज नेऊन कोण घालणार आहे? हा का पप्पा ते येत आहे काय?
तर आता यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि आता पुन्हा मुलांचा खेळ बघत आहे. तर आदितीन ते छान असे रमलेले आहेत, एखादा तास खेळतील असा अंदाज देखील होता आणि मस्त असे ते फुटबॉल इथे खेळत आहेत. तर चला पुढे ब्लॉग बघूया, कारण त्यांना जे आहेत खेळण्यात जितकं रमवलं ना तितके ते तिकडे कोंबडीकडे जाणार नाही आहे. कारण एकदा बघितलं ना तर खूप वेड्यावानी करतात मुलं, म्हणून मी त्यांना आज तिथे जाऊनच देणार नाही आहे असं मी ठरवलं होतं, पण झालं मात्र उलटंच, कारण त्यांच्या नेहमीच लक्षात असतं. तर चला मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की पुढे काय झालेलं आहे ते.
हम्म. अरे खेळायचं झालं का? उद्या बघा ना. टुडेच काय आहे, उद्या बघितली असती ना. तुम्ही ऐकत नाही बाबा.
नाही म्हणून
अच्छा, मी त्या दिवशीपासून नाही बघितले. हे ना गोण्या गोण्या ते इथलं सगळं आवरून घ्यावं लागणार आहे.
अरे निघेल निघेल पिल्लू निघणार असेल त्याच्यातून आता.
हिचं नाव काय ठेवू? मम्मी अभय फुटला.
हा, अरे वा, आता खूप पिल्ल निघतील.
हा मग आपण त्याला एक मस्त टपात ठेवू.
हा
हा एकदम मस्त पाण्याचं टप करू ना.
पाण्याच्या टपात. आपण आपल्या घरात ठेवू.
हा मम्मी घरात ठेवू मस्त.
अच्छा अच्छा, घरात ठेवायचे का हे बदक?
हा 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 मस्त डेकोरेट करतो टपाला.
येस येस येस, पाण्याच्या टपात.
Okay okay okay.
Mummy
हम्म,
हो ते बदक बघ ना, तिथं जाऊ बसलं.
आता ते सगळे निघतील हळूहळू. ई
जाऊ दे, कर बंद, तिचं रेस्ट टाइम नसेल.
नाही,
छान आहे अंश, आवडलं तुला बेबी? इकडे बघ कसं वाटलं.
पाय दिसतोय बा.
हा त्याच्यातून का?
ओय,
हा
तिचा
पंख पूर्ण एक अंड्याचा आवडला अर्धा.
अरे बापरे, चला
उठली.
चला दे ठेवून, ती उठील.
चल, आता सारखं सारखं यायचं नाही हा. तीच भीती होती मला तुमची सारखं सारखं येण्याची.
नाही अजून.
आता दुसरं निघाल्यानंतर येऊ अंशा. अंशला दुसरं पिल्लू दाखवू आपण. हा खूप निघणार आहे भरपूर.
हा, आणि मग आणि मला
तुला खेळायला.
आणि पिल्लू, एक पिल्लू.
हा त्याचे नाही येते, तिचे पिल्ल येते, बदकाचे पिल्ल येते. चल तुला काहीच माहित नाही बेबी. चल युनिफॉर्म चेंज कर आता. चल दादा त्यांनी आवरले. खाली खाली गाडीवरून, गाडी ना ती खराब होईल, खाली वा. हा कोण लिहिणार इन्फॉर्मेशन?
स्नॅपचॅटवर म्हणजे
मोबाईल घेऊन का?
नाही, इन्फॉर्मेशन घ्यायची, एक मस्त पेजवर राईट करायची आणि मग मॅमच सांगायची.
मग कशाला?
गाडी धुवायची आहे.
तुला नाही येणार गाडीत होता.
नको नको नको
नको, गाडीच्या आतमध्ये पाणी जाईन. अंशू आर्यन
नको, पप्पाला म्हणू आलो आपली.
पप्पांनी तुला धुवायला लावली का?
हा, आज सकाळी.
कधी? नक्की का ग? म्हणले होते. मग ती नळी चालू, नळी चालू होती. नाही नाही नळी चालू होती, बंद झाली नळी. पण पुन्हा चालू करते मी, थांब.
तर आर्यन जे आहे गाडी धुवूनच काढणार आहे. आणि ही किती सुंदर अशी गुलाबाची फुलं आहेत, तुम्ही बघितली आहेत तर सुंदर व्हाईट अशी गुलाबाची फुलं आहे. आणि ही जी ज्वारी मका आहे तर ही देखील आर्यननीच लावलेली आहे. आर्यनना खूप हौस आहे शेतीची. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.